प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधत येवले तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धावपळीच्या युगात आणि आरोग्यासाठी योग माणसाच्या जीवनात किती महत्त्वाचा आहे, याबाबत शालेय विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. नियमित योगा केल्याने आरोग्य, शरीर आणि मन सुदृढ राहते. यावेळी विद्यार्थ्यांसह पालकांनी देखील स्वयंस्फूर्तीने योग आसनात भाग घेतला. योग शिक्षक शिंदे सर यांनी मुलांना वेगवेगळे योगा प्रात्यक्षिक करून दाखवले. समाजाने केवळ योगा केवळ योगा दिवस पुरताच मर्यादित न ठेवता दररोज योगाचे पाठ गिरवले पाहिजे, असे आवाहन मुख्याध्यापक जालिंदर सोनवणे आणि योग शिक्षक शिंदे यांनी केले. याप्रसंगी कल्पना बोचरे, नईम मणियार, संतोष गायकवाड, योगेश देशमुख, दगुजी सोनवणे, शीतल सानप, योगिता पोटे, भरत यादव आदींसह विद्यार्थी, पालक उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी आयुब शाह, येवला.